हा कालचा व्हिडिओ. दोघं कशी खेळत होते बघा, ताटामध्ये ते खेळतात, किती वेळ वाजवतात. मग घरातलं थोडंसं त्यांचं शूट घेतलं आणि नंतर मी घरातलं तुम्हाला थोडंसं दाखवलं. ते खेळत होते दोघं पण. तर बाहेर सकाळचा हा दुसऱ्या दिवशीचा आजचा व्हिडिओ हा. सकाळचं वातावरण बघा. मला जायचं होतं दवाखान्यात दाताच्या दहा वाजता, म्हणून आवरत होते पटापट.
सकाळचं वाटलं धने वाळत घातले, दोघं चेंज होते, खराब होऊन म्हणजे उन्हात ठेवले मी असेच.
तुम्हाला थोडंसं दहा वाजताचा लुक दाखवते.
धने
धने वाळत घातले. धनेला किडे होतात का हो, मला सांगा नक्की.
धन्यांना किडे लागतात का? <laughs> उन्हात टाकले असे.
धने थोडं सुकायला टाकले, म्हटलं मिक्सरमधून काढता येईल उन्हात टाकल्यानंतर.
आता जायचे मला दवाखान्यात दाताच्या.
आणि इथे बघा झाडं, सूर्यदेव कसे चमकतात.
दहा वाजता गेली होती, त्याच्यामुळे नंतर परत फोन आला मॅडमचा, मी बारा वाजता या.
मला जायचं होतं दाताच्या दवाखान्यात, तुम्हाला दाखवते तिकडचा दवाखाना कुठला आहे रावेतमधला.
त्याच्यामुळे मी थोडंफार उरकलं कामाचं, आता आवरलं फास्टमध्ये.
थोडं शूट केलं बाहेरचं आणि घरातला पसारा दाखवते तुम्हाला काय काय झालं ते आज.
नऊ साडेनऊला सगळी कामं झाली होती माझी. चला स्वयंपाक करते आणि कपडे वाळत घालायचे.
हे सगळं ऊन किती पडले बघा.
कसं वाटतं सकाळचं लुक?
नंतर मी घरात आली, तुम्हाला खरं घरातलं थोडंसं वातावरण दाखवते.
छान वाटतं ना? चला बाकी सगळी झाली कामं.
वातावरण नाही म्हणता येईल, लुक दाखवते.
आज करडीची भाजी करणार आहे.
असं इथून दिसतं लुक. भांड्यांचा पसारा दाखवते अगोदर. भांडी वगैरे सगळं झाले घासून,
दाखवते कसं काय काय ते.
आवरून झाले, फक्त आता स्वयंपाक राहिला होता माझा.
भाजीपाला आणला भरायची, भांड्याचा पसारा, पाणी भरलं प्यायचं.
आता मी म्हटलं दहा वाजता जायचं म्हणून लवकर आवरलं. आल्यानंतर स्वयंपाक करू म्हणून करडीची भाजी शिजत घातली होती आणि सुकी करणार होती भाजी आणि दोन तीन पोळ्या.
करडीची भाजी शिजत घातली, भांडी भांडी सगळी भरून ठेवून ते वाळत घालून कपडे वाळत घालायचे. बाकी सगळं आवरले.
हे बघा कपडे झाली, <clears throat> भांडी झाली, कपडे वाळत घालायला जाणार आहे.
प्यायचं पाणी बारा वाजेपर्यंत असतं, कधी कधी असतं दिवसभर, भरून ठेवते एक माठ आणि कळशी.
आणि पाण्याचं प्यायचं पाणी भरून ठेवलं. बारा साडेबाराला एखाद्याच प्यायचं पाणी जातं.
हे बघा इथं बनवलंय नंतर कसं वाटत छान आलं.
प्यायचं म्हणजे एक कळशीन आणि एक मटकं. हे बघा ह्याचं लुक कुठं चाललं हे झाडं छान वाटतं ना.
एअर फ्रायचं
एअरफेअरचं पण मला थोडीशी माहिती मिळायला पाहिजे, मग मी तुम्हाला दाखवते.
थोडी माहिती करून घ्यायची मला, मग तुम्हाला दाखव.
तसा मी उपयोग करते त्याचा, फिश वगैरेचा, शेंगदाणे भाजणे, फिश फ्राय करणे.
अशी मस्त बनले. इथं असा वेल गेला. इथं ए सी लावलं त्या दिवशी खूप पसारा आला होता, पण तुम्हाला दाखवायला नाही होत.
इकडून असं दिसतंय.
इथे ए सीचं बटन होतं आणि समोर ए सी लावला, आताच लावला कारण
चला आता आपण भेटू रावेतला. आणि हो, सांगायचं राहिलंच, ए सी बसवलं बघा हा.
उन्हाळ्यात थोडंसं हॉलमध्येच लावला, बेडमध्ये नाही लावला.
तर ए सीचा खर्च दहा हजार आहे आणि ए सी घ्यायला तीस पस्तीस हजार, जवळजवळ चाळीस पन्नास हजार ए सीला लागतं.
असं लावलं. ए सीला कसं आहे माहिती आहे का, ए सीची किंमत कमी आहे, वीस पंचवीस हजाराच्या वर असेल समजा, आणि त्याला लावायचे जास्त घेतात, दहा एक हजार तर त्याला लावायला.
हॉलमध्येच बसवला आम्ही, बेडमध्ये नाही बसवला, कारण हॉलमध्ये सगळे बसतात ना. गरमी थंडीमध्येच बसवला, कारण हिवाळ्यात बसवला स्वस्त असतं ए सी जरा.
ए सी लावायला काय परवडत नाही, पण उन्हाळा असल्यामुळं थंडीतच लावला आम्ही.
ऑनलाईनच मागवला, पण बसवण्याचे दहा हजार घेतले त्यांनी.
बाकीचं असं झालं आमचं देवपूजा वगैरे सगळं झालं.
चला भेटू नंतर, थोडं दर्शन घ्या आमच्या मंदिराचं.
घ्या देवाचं दर्शन.
असा सोमवार आहे ना, आज उपास. चला आता जाऊ रावेतला दवाखान्यात, तुम्हाला दवाखाना पण दाखवते.
रूट कॅनल चाललं आहे माझं दाताचं, त्याच्यामुळे मला आता उद्या करायला जावं लागेल.
रूट कॅनल करते माझं दाताचं, खूप दुखतं.
चला भेटू नंतर.
कुणाकुणाला दाताची माहिती सांगा. <laughs> खूप भयानकच तो, म्हणजे उन्हामुळे खूपच एकदम बेकार झालं. आणि त्यात ते दाताचा दवाखाना जायचं म्हणून अजून भीतीने अजून चेहरा काळा पडलाय.
मग इथं आलो आम्ही. समोरच ब बांगड्याचं दुकान आहे आणि ते शेजारी दाताचा दवाखाना आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते थोडंसं. मिस्टर तिकडे गेले मंदिरात. ते बघा, दिसते ना? बोर होतात ना बसून बसून. मग डॉक्टरीन बाई होत्या आतमध्ये, मॅडम. थोडा वेळ होता. मी तुम्हाला इकडचं दाखवते थोडंसं. रूट कॅनलचं सर्वात बेकार. मग इथं मंदिर आहे दत्ताचं. आम्ही दरवेळेस येत होतो मंदिरात. मंदिराचं औदुंबरचं झाड आहे इथं. थोडंसं एक फेरी मारून तुम्हाला दाखवते. हे असं आहे छोटंसं, पण इतकं मोठं दत्ताचं. जेव्हा जयंती असते ना, तेव्हा खूप मोठा सोहळा होतो इथं. आम्ही अगोदर राहत होतो इथंच, नंतर मग स्वतःचं घर घेतल्यामुळे तिकडे गेलो. हे बघा, मिस्टर पण पाया पडतात, मी पण पाया पडते. थोडं शूट दाखवते. आणि नंतर मी किराणा दुकानात थोडं दूध, ताक आणि एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, ते घेतल्या इथून. इथं डीमार्टसारखंच आहे थोडंसं. म्हणजे डॉक्टर येईपर्यंत मग आलो दवाखान्यात.
दाताचा दवाखाना.
मॅडम पण आल्या. रूट कॅनलचं तर झालं थोडंसं.
कोणाकोणाला भीती वाटते दाताच्या दवाखान्यात नक्की सांगा.
परत बोलवलं मला सोमवारी पुढच्या. हे मशीन बघूनच कुणाकुणाला भीती वाटते सांगा. मला तर दाताचा दवाखाना नको वाटतो, खरं खूप दुखतं.
शेजारी बांगड्यांचं दुकान.
थोडा टाइमपास झाला इथं. तर मी तुम्हाला इथं शूट दाखवलं. इथं शेजारी हे
मिस्टर बसले, मॅडम पायाला बसले.
हे बघा, इथं बसले ते मिस्टर. आम्ही मॅडमची वाट बघत होतो.
इथं पार्लरचं,
शेजारी
तिथं पार्लर.
चं दुकान दाखवते तुम्हाला. हेच आहे ब्युटी पार्लरचं. चला, परत भेटू तुम्हाला. मॅडम आल्या. आता रूट कॅनल केलं आणि मग घरी निघालो आम्ही. इथला लुक दाखवते तुम्हाला. बारा साडेबारा वाजले होते ना, तर मुलं सगळी शाळेतून येत होती. एस बी पाटीलच्या स्कूलची बस, हे सगळे ओळखीचे. छोल्याची भाजी केली आज. त्यात काय काय टाकलं तुम्हाला सांगते. कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, तेल टाकून जिरे मोहरी पण टाकली. नंतर मग दह्यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, हळद, तुमचे कोणते मसाले, छोले मसाले ते टाकून दह्याचं वाटण केलं. मग त्या तेलामध्ये टाकलं. इथं सलादची तयारी केली. पनीर, हे पानं लागतात ना सलादला, छोले. नंतर छोलेची पण भाजीच करणार आहे. भात लावला आहे, छोलेची भाजी तयार झाली. वरून कोथिंबीर टाकणार आणि बटाटा दोन असं कुस्करून टाकणार, म्हणजे ते थोडंसं घट्टपणा येण्यासाठी. छान झाली भाजी, मस्त झाली. एकदम सोपी पद्धत आहे, करून बघा. आवडली तर शेअर करा. हे सलादची तयारी केली तिने. हे जो सगळं काकडी वगैरे आणि ते पानं, छोले.
इझी आहे. थोडं अजून आपल्याकडे मटेरियल आलं ना, छान होईल.
अशी लावली. आणि इथं पनीरचे टिक्कासारखं त्याला सगळं लावून घेतलं. हे फ्राय करायचे आणि एका मिक्सरमधून थोडंसं लसूण, तेल, ऑलिव्ह, हमस आणि जिरे हे सलाद तयार केलं. टोमॅटो, काकडी, छोले आणि पाला. तो इथं पनीर फ्राय करत होते थोड्याशा तेलामध्ये. आणि हे सगळं डाईटवाल्यांना खायसाठी काकडी, छोले, परत हमस. हमस म्हणजे छोलेचे तुकडे बारीक केले, त्यात लसूण, जिरे, दही, मीठ, बटाट्याचं थोडं हे केलं, कुस्करा केला, त्यात काळं मीठ टाकून हे झाली प्लेट.
हवा तुम्ही ना असं पण खा.
कशी वाटली सांगा. आवडलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा. चला परत भेटू नवीन नवीन रेसिपीला. बाय. गुड.